नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, एम एन न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत.
महिला सुरक्षा, नशामुक्ती आणि सुरक्षित पर्यटन याबाबत मोठ्या स्तरावर जनजागृती होणं आवश्यक आहे, असे मत लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक I P S Satyasai Kartik यांनी लोणावळ्यातील हॉटेल चंद्रलोक येथे झालेल्या लोणावळा शहर व लोणावळा ग्रामीण भागातील गणेश उत्सव मंडळाच्या झालेल्या आढावा बैठकवेळी व्यक्त केले. सार्वजनिक उत्सव हे यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतात. त्यामुळे सर्व गणेश मंडळांनी येत्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून महिला सुरक्षा, नशामुक्ती आणि सुरक्षित पर्यटन हेच विषय केंद्रस्थानी ठेवून गणेशोत्सव साजरा करावा, असे आवाहन लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी I P S Satyasai Kartik यांनी गणेश मंडळांना केले आहे. I P S Satyasai Kartik यांच्या अध्यक्षतेखाली लोणावळा शहर व लोणावळा ग्रामीण भागातील गणेश उत्सव मंडळांची आढावा बैठक लोणावळा शहरातील हॉटेल चंद्रलोक या ठिकाणी पार पडली. यावेळी लोणावळा शहरचे पोलीस निरीक्षक सुहास जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पोवार, राहुल लाड, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक विजया म्हात्रे, पोलीस उपनिरीक्षक रमेश भिसे, प्रकाश वाघमारे, लोणावळा नगर परिषदेचे अधिकारी यशवंत मुंडे, वीज वितरण कार्यालयाचे कार्यकारी अभियंता शिवाजी चव्हाण, नाशिर शेख, निखिल कवीश्वर, शादान चौधरी, यमुना साळवी, यशवंत पायगुडे, नारायण पाळेकर, शाफिक अत्तार, राजू बोराटी, विनोद ओगले, अजिंक्य कुट्टे यांच्यासह पत्रकार, पोलीस पाटील, नागरिक आणि मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
सर्व समाजातले बंधू आणि भगिनी, पत्रकार मित्रांनो, माझी दोन्ही सरकारी अधिकाऱ्यांना विनंती आहे, कारण पोलीस प्रशासन हे कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टीमध्ये लक्ष घालून हा उत्सव चांगल्याप्रमाणे समाजामध्ये सौहार्द निर्माण होऊन कशाप्रकारे पार पडला जाईल यासाठी प्रयत्न करतात. दैनंदिन जीवनामध्ये लोकांना
एक विनंती आहे सर्वांना, गतवर्षी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जे डोलेजी पताका मंडळाचे त्यांचे दोन दोन खेळ एकाच ठिकाणी एकाच ठिकाणी होतात, त्यामुळे गेल्या वर्षी बराच विलंब झालेला आहे. सर्व मंडळाचे मंडळाचे गणपती मंडळाचे मंडळ असेल त्यांना एकच गणपती सर्व पक्ष तुमची समिती असते त्या ठिकाणी एकाच वेळा एका मंडळाला खेळण्याची संधी त्याला वेळ द्यावा तरच पुढे.
श्री अष्टविनायक मित्र मंडळ हे मानाच्या विसाव्या नंबरवरती येतं साहेब. मानाचा पहिला गणपती आम्हाला लहानपणी आठवायचं, नऊ वाजता पोरं, नऊ ते दहा वाजता मॅक्सिमम पोरं विसर्जन करून आमच्याकडे यायची. पण आम्हाला आता निघायलाच आठ वाजता आहेत सर, सात ते
पक्षाचे कार्यकर्ते आणि उपस्थित गणेश भक्तांनो, या ठिकाणी एम एस सी बी साठी एक सूचना आहे माझी, का आता आपण बघतोय की रोज दिवसातून कमीत कमी सात आठ वेळा लाईट जाते. जसं बाळासाहेबांनी सांगितलं की तक्रार विना ह्या हे दहा दिवस गेले पाहिजे, कारण फोन केला तर कोणी उचलत नाही. आणि दुसरा असं का ह्या दहा दिवसासाठी नाईट ड्युटीला आपण प्रत्येक भागात एक एक कर्मचारी ठेवावा.
प्रत्येक वेळेस शहर ठिकाणच्या बाबतीत सूचना असतात. आमच्या ग्रामीण भागातील सूचना म्हणजे गणपती विसर्जनच्या वेळेस विशेष करून सर्व गावातील लहान थोर महिला पुरुष सर्वजण विसर्जनाला जात असतात. त्यावेळेस पूर्ण गावातील सर्वच जण विसर्जन जात असतात. त्यावेळेस चोरी होण्याचा संभव असतो, कारण की गावामध्ये कोणीच राहत नाही आणि विसर्जन हे महत्त्वाचं आहे म्हणून सर्वजण तिकडे जात असतात. तर त्यावेळेस मी गेल्या वेळेसही बोललो होतो की त्यावेळेस कमीत कमी पेट्रोलिंग होणं गरजेचं आहे आणि ही सूचना एवढी लक्षात घ्यावी अशी मी विनंती करतो. आणि पुढील गणेश जे आगमन होते त्याच्याबद्दल सर्वांना मी इथं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अधिकारी माननीय सत्यसाई कार्तिक साहेब. तसेच ग्रामीण भाग भागात पण अनेक प्रश्न आहेत. ज्यावेळेस गणपती विसर्जन आणि गौरी गणपती विसर्जन दोन्ही सोबत असतं त्यावेळेस सर्व महिला आणि सर्व नागरिक तिथे उपस्थित असतात. विसर्जन घाटावरती खूप गर्दी असते. ग्रामपंचायत असल्यामुळे आमच्या गावामध्ये तीन ठिकाणी सर गणपती विसर्जन असतं पाचव्या दिवशी. त्यामुळे तिन्ही ठिकाणी विसर्जन घाटावरती गर्दी पण असते आणि त्यावेळेस काही अघटित घटना घडण्याची शक्यता असते. म्हणजे पाण्याचा प्रवाह म्हणा किंवा मिरवणुकीच्या वेळेस काही हे म्हणजे म्हणजे.
तिथूनही गाडी जात नाही. आता आपण असं केल्याचा सगळ्यांचा विचार असा होता की सोळा फुटाच्या पुढचं डेकोरेशन हे आपल्या लोणावळा शहरातून जात नाही, म्हणून आम्ही आमच्या पद्धतीनंच सगळ्या मंडळांनी असं ठरवलं की सोळा फुटाच्या वरचं डेकोरेशन हे गणेशोत्सवाला करायचं नाही. आम्ही हे आमच्यासाठी जेव्हा आम्ही हे नियम करतो त्यावेळेस प्रशासनाकडूनही काही आमच्यासाठी काही नियम किंवा आम्ही ज्या सूचना करतो त्या पाळल्या पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भूमिका असते. आपल्या सगळ्यांसाठी माहितीसाठी सांगतो की बऱ्याच जणांनी मिरवणुकीचा मुद्दा इथं मांडला. मी प्रामुख्यानं मान्य करतो की मानाचे पाच गणपती हे मागचे दोन वर्ष हे वेळेवरती मावळा पुतळ्याजवळ आले नाहीत. त्याच्यामध्ये आमचंही मंडळ वलवण शेतकरी भजनी मंडळ असेल, त्याच्यामध्ये रायवूड मानाचा आपला पहिला गणपती मंडळांची खरं तर जबाबदारी होती की मिरवणूक ही व्यवस्थित आणि वेळेवरती चालू व्हायला पाहिजे.
कंझ्युमरला फीडबॅक देणे, तसेच मोबाईल.
लाईट न जा.
तो रिस्टेर रिस्टोर करू आणि तुमच्या सगळ्या फोन कॉल्सला आम्ही उत्तरं देऊ. नाही कुणी उत्तर देत असेल तर मी ह्या लोणावळ्याचा ऑफिसचा हेड म्हणून माझा नंबर आता शेअर करतो.
की लाईटीची व्यवस्था विसर्जनाच्या वेळेस आपण करावी याबाबत दिलेलं आहे. तर त्याप्रमाणे आपण नियोजन करण्याबाबत मी मुख्याधिकाऱ्यांना जे बैठक घेणार आहे त्याबाबत आपल्या सूचना देऊ आणि ते दरवर्षीप्रमाणे रेग्युलर आपण ते सुविधाही करतात. जसे ब्लिचिंग पावडर घसरणार नाही वगैरे याबाबतच्या आपण दरवर्षीप्रमाणे आपल्या आरोग्य खात्यामार्फत ते आपण सुविधा करू.
सद्भावना म्हणजे व्यक्त करून या ठिकाणी सर्वजण ह्या कार्यक्रमाला उपस्थित हजेरी लावत असतात. कुठलाही अनुचित प्रकार ह्या ठिकाणी घडत नसतो. आताच आपले दहीहंडी हा महोत्सव चांगल्या प्रकारे.
वर्षानुवर्ष शासनाने प्रशासनाने दिलेले जे चाकोरीबद्ध जे नियम आहेत त्याच्या अधीन राहूनच आम्ही दरवर्षी आम्ही आमचा जो उत्सव आहे तो साजरा करत असतो. परंतु त्याच्या बाहेर जाऊन सुद्धा एक जो आनंद असतो उत्सवाचा तो घेण्याची प्रत्येकाची इच्छा असते आणि विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी प्रत्येकाला असं वाटतं की आम्हाला पुरेसा वेळ मिळावा गणेश उत्सव करताना. परंतु वर्षानुवर्ष गेल्या अनेक वर्ष आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही या ठिकाणी म्हणजे आमचं मंडळाचं सर्वच मंडळ या ठिकाणी नेहमीच आपल्याला विनंती करत असतात की आम्हाला वेळ मिळावा, त्यासाठी जी मिरवणूक आहे ती वेळेत सुरू झाली पाहिजे. परंतु प्रत्येक वेळेस.
एक विनंती आहे सर्वांना, गतवर्षी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जे डोलेजिम फटाका मंडळाचे त्यांचे दोन दोन खेळ एकाच ठिकाणी एकाच ठिकाणी होतात, त्यामुळे गेल्या वर्षी बराच विलंब झालेला आहे. सर्व मंडळाचे मंडळाचे गणपती मंडळाचे मंडळ असेल त्यांना एकच विनंती, सर्व पक्षीय तुमची समिती असते त्या ठिकाणी एकाच वेळा एका मंडळाला खेळण्याची संधी त्याला वेळ द्यावा, तरच पुढच्या जी मालविशांनी जी सूचना मांडली ती सूचना योग्य होईल. आणि इतर जे मंडळांना संधी असते की आमच्या मंडळाचं लेझिम पटाके विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादरीकरण असेल त्यांनाही संधी मिळेल आणि गणपती उत्सव जो आहे तो वेळेत पूर्ण होईल. तुमच्या प्रशासनावर लागता सर्वच मंडळांचा ताण हा कमी होईल. आणि गेल्या वर्षी बऱ्याच ठिकाणी झालं की ही स्पर्धा गणेशोत्सव बांधता स्पर्धा व्हायला लागली, यंदाही तशाच प्रकारचं न नवरात्री आपला दहीहंडीला झालेलं आहे की स्पर्धेमुळं अनेक होर्डिंग म्हणजे कमानी लागल्या आणि त्याचा परिणाम आपली स्पर्धा होती, परंतु इथे येणाऱ्या पर्यटक आणि स्थानिकांना वाहतूक कोंडीचा त्रास होतोय. मी प्रशासनाला विनंती करतो.
श्री अष्टविनायक मित्रमंडळ हे मानाच्या विसाव्या नंबरवरती येतं साहेब. मानाचा पहिला गणपती आम्हाला लहानपणी आठवायचं, नऊ वाजता पोरं, नऊ ते दहा वाजता मॅक्सिमम पोरं विसर्जन करून आमच्याकडे यायची. पण आम्हाला आता निघायलाच आठ वाजता आहे सर. सात ते आठ वाजता आम्हाला तिथं रायवळमध्येच वेळ होतोय सर, त्यामुळं पळवलं जातंय. आणि दुसरा विषय एम एस सी बीचा आहे. मागच्या वर्षीपर्यंत हा म्हणजे प्रश्न नव्हता, एक अर्ज दिला की लाईट भेटायची. पण मागच्या वर्षीपासून काय झाले, पहिले डिपॉझिट भरायला लावतात ते, मग लाईट देतात ते, आणि मग ते डिपॉझिट परत पण भेटत नाही. ते त्याचा पण आम्ही पाठपुरावा खूप केला.
की किती झालं, काय झालं, पण ते मला एवढे एवढे झाले, तुमचे बाकीचे पैसे तुम्हाला परत येतील. पण त्याचे काय पैसे पण नाही आले आणि त्याचा पुढे पाठपुरावा पण होत नाही.
पूरे डिवीजन में सिटी, ग्रामीण कोई लॉ एंड ऑर्डर इश्यू नहीं हुआ था। आप सभी को धन्यवाद कहना चाहता हूँ कि आप अच्छे तरीके से पूरे रूल्स का फॉलो करके आप लोगों ने अच्छे तरीके से गणेश उत्सव को सेलिब्रेट किया है। सभी को धन्यवाद। इस साल भी मैं यही आशा करता हूँ कि सभी के तरफ से सिमिलर डिसिप्लिन और सिमिलर रूल्स को आप फॉलो करके इस साल भी आप अच्छे तरीके से सेलिब्रेट करें, ताकि कोई भी किसी को भी किसी इतर समाज को या किसी को ये प्रॉब्लम ना हो सेलिब्रेशन के वजह से। और हमारे लोनावला डिवीजन में जो शांतता है वो ऐसे ही मेंटेन हो ये सेलिब्रेशन के वजह से। पहले मैं मुस्लिम समाज को धन्यवाद कहना चाहता है, आप इस बार भी एक अच्छा डिसीजन लिया है पूरा रखते हुए। लास्ट ईयर भी सिमिलर डेट आपने आगे बढ़ाया था, इस साल भी आप वैसे ही कर रहे हैं, तो सभी की तरफ से मैं आपको। फोर्थ, जब भी आप मंडल का अरेंजमेंट्स करते हैं आप इंश्योर कीजिए कि ट्रैफिक का प्रॉब्लम ना हो, पार्किंग का व्यवस्था आप प्रॉपरली वहाँ पे उसका अरेंजमेंट्स कीजिए और इंश्योर कीजिए कि ट्रैफिक के प्रॉब्लम्स वहाँ पे ना हो। फोर्थ, फिफ्थ, जो मूर्ति का सिक्योरिटी है, मूर्ति का सेफ्टी, ऐसा ना होना चाहिए कि कोई एंटर किए और मूर्ति का आ, कुछ किया मूर्ति को, ऐसा ना होना चाहिए। इंश्योर कीजिए, इसीलिए सी सी टी वी के इंस्टॉलेशन के बारे में मैं बोल रहा हूँ, ताकि मूर्ति सुरक्षित रहे और कोई लॉ एंड ऑर्डर इश्यू उसके वजह से क्रिएट ना हो। तो आप एक एंगल से आप मॉनिटर करके उसका एक रिपोर्ट हमें सादर कीजिए, एक कंबाइंड सारे डिपार्टमेंट्स मिलके। नेक्स्ट, विसर्जन के टाइम पे जैसे ये हमेशा के लिए प्रॉब्लम है, टाइमिंग का पालन नहीं होता है। लास्ट ईयर मैंने सोचा कि आपके लेवल पे हो जाएगा, टाइमिंग आप लोग सेट करेंगे, लेकिन इस बार तो नहीं लग रहा है ऐसे। तो हमारे लेवल से अभी मैंने इंस्ट्रक्शन दोनों पी आई को दिया है, कल ही बात हुई थी धुमाल साहब से, जगताप साहब से भी, कि पाँच बजे, जैसे कविश्वर जी ने अभी बताया, पाँच बजे कंपलसरी मिरवणूक स्टार्ट कर रहे कर। और मुझे लगता है ऐसे पब्लिक फेस्टिवल्स के अलावा और कोई अलग से करने की जरूरत नहीं। फेस्टिवल्स को ही हम लोग एक अच्छा मैसेज देने के लिए यूज कर सकते हैं। तो।
आदरणीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कार्तिक सर, डीवायएसपी लोणावळा विभाग आणि लोणावळा शहरचे P I Shri Jagtap sir, माझे सहकारी पवार सर, वाघमारे सर आणि एम एस सी बी डिपार्टमेंटचे मुंडे सर, साबळे सर यांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. तसेच खूप कमी वेळामध्ये आपल्याला बोलवूनही आपण इतकी लक्षणीय उपस्थिती इथे दाखवली त्याच्याबद्दल सर्व मंडळांचे पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, राजकीय मंडळाचे जे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत, महिला मंडळ विशेषतः यांचं मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करते. गणेशोत्सव हा सर्वांचा उत्सव आहे. हा.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.